यानंतर आपल्याकडे एक ब्रेकिंग न्यूज येते पुण्यावरनं, ते म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार anil bhosale यांची पत्नी reshma bhosale यांनी भाजपकडून उमेदवारी दाखल केली आहे. reshma bhosale या भाजपकडून उमेदवारी अर्ज भरणार असल्याची चर्चा होती आणि त्यानंतर आता त्यांनी उमेदवारी दाखल केली आहे. reshma bhosale या राष्ट्रवादीचे आमदार anil bhosale यांच्या पत्नी आहेत. तसंच काही वेळापूर्वी भोसले समर्थकांनी अजित पवारांच्या बंगल्याबाहेर सुद्धा जोरदार घोषणाबाजी केली होती. रश्मी भोसले यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी यासाठी anil bhosale यांच्याकडून प्रयत्न सुद्धा सुरू होते, पण ती नाकारल्यानंतर बंडखोरीची शक्यता होती आणि त्यानंतर आता त्यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपली पुण्याची रिपोर्टर अश्विनी डोके आता आपल्यासोबत. अश्विनी, याबद्दल आणखी काय माहिती आहे तुझ्याकडे, काय तपशील आहे?
सौरभ, सकाळी reshma bhosale यांचं राष्ट्रवादीचं तिकीट जे आहे ते कापण्यात आलं. anil bhosale त्यासाठी प्रयत्नशील होते, प्रयत्न करत होते, मात्र ते तिकीट कापण्यात आलं. त्यानंतरच अत्यंत नाट्यपूर्ण घडामोडी घडल्या. सुरुवातीला भाजपचे गटनेते जे आहेत आत्ताचे गणेश बिडकर हे येऊन स्वतःचा फॉर्म भरून गेले. त्यानंतर काही वेळाने ते स्वतः पुन्हा घोले रोड क्षेत्रीय कार्यालयामध्ये आले. त्या पाठोपाठ reshma bhosale ह्या या क्षेत्रीय कार्यालयामध्ये आल्या आणि भाजप बाहेर आल्यानंतर भाजपकडनं अधिकृतरित्या त्यांना एबी फॉर्म जो आहे तो त्यांना देण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलं. पण कोणाचं तिकीट कापून, भाजपमधलं कोणाचं तिकीट कापून reshma bhosale यांना ही उमेदवारी देण्यात आली हे मात्र जाहीर करण्यात आलेलं नाही, असं उत्तर देण्याचं गणेश बिडकरांनी टाळलेलं आहे. यावरती आपल्याला राष्ट्रवादीतनं डावललं त्यामुळेच मी भाजपमध्ये जाते, इतके वर्ष राष्ट्रवादीचं काम करत असताना देखील संधी मिळाली नाही म्हणून ही बंडखोरी केल्याचं reshma bhosale यांनी सांगितलेलं.
अगदी खरं आहे, भाजपच्या कोणत्या उमेदवाराला डावलून ही उमेदवारी reshma bhosale यांना दिली ते बघावं लागेल, पण या संदर्भात reshma bhosale यांची प्रतिक्रिया येते ती आपण बघूया.
पर्यंत वाटलं आम्हाला तिकीट मिळेल, पण आम्हाला डावललं गेलं, म्हणून मी भांडून आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये मी या प्र पक्षामध्ये मी स्वतः प्रवेश केला.
पण तुम्हाला पक्षाकडून का डावललं गेलं असं वाटलं, कारण की तुमचे मिस्टर amdar पण आहेत?
ते आता मला माहिती नाही.
आपण बघतोय पुण्यात भाजपने राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का दिला. anil bhosale यांच्या पत्नीला भाजपने उमेदवारी दिली आहे. त्यांची प्रतिक्रिया आपण बघितली की राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी नाकारल्यामुळे भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपकडून अर्ज भरल्याची माहिती त्यांनी दिली आहे.